येऊन रोज जेवताना खूप परेशान करतो मला, इतका परेशान करतो ना खूप. त्याच्यामुळे त्याला आहे ना एवढंसंच असताना आडवं ठेव, एवढंसं असताना त्याला काहीतरी खायला द्यावं लागतं, तेव्हा तो मला जेवण करू देतोय. सांगा बरं आता आमच्या पिल्ल्याला काही कोण असं काय मी
त्याला भूक लागते.
एवढं कोण हुशार झालंय? हा.
ते वाटतं, त्याला वाटतं जेवण करावं.
आल्यावर माझं तोंड हातपाय धुसर, कपडे आवरूसर एवढा परेशान करतो ना खूप. काय होतं तुला? मोठा होतो तुम्ही घेतल्यावर?
घ्यावं वाटत.
हा, काय होतं? ए पिल्या, काय होतं बाळा तुला?
हा, घे, पुसून दिलं हा.
आता दिवसेंदिवस जसं मोठा व्हायला ना तसे खूपच नाटके करायला लागलं बघा. सांगा तुम्ही आता काहीतरी समजून आमच्या पिल्ल्याला.
धिंगाणा जास्त करतो, धिंगाणा.
हा. नाही तर घेऊन जा तुमच्या इकडे याला. आहे? हा बघा, हा म्हणतोय. जायचं तुला द्यायचं दुसऱ्या कर, देऊ देऊ का? हा.
द्यायचं का? जातो का?
हो द्यायचं ना.
जातो.
जातो तू? जातो का? हा.
हा.
हा हा म्हणतो हा. तर या जेवण करायला. माणसानं सगळ्याच व्हिडिओच्या आखरीला म्हणायला लागला जेवण वगैरे करा. भूक लागलेली असती आणि आल्यावर कपडे वगैरे जे चेंज करतो त्या टायमाला तर एवढा आरडाओरडा चालू असतो. मग आल्याच्या नंतर याला थोडं घ्यावं लागतं, शांत करावं लागतं आणि मग जेवायला बसल्याच्या नंतर इतका परेशान करतो की त्याला हे असं गाजर वगैरे खायला द्यावं लागतं, है ना? तर चला भेटतो पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी आपल्या चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.
Bye bye.
Bye bye कर, bye bye.
Bye bye.
Bye bye.